फार वर्षापूर्वी हिरण्यकश्यपू राजा होता. त्याने घोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले व त्यांच्याकडून वर मिळवला. वर मिळाल्यावर हिरण्यकश्यपू राजाला अहंकार झाला. तो स्वतःला भगवान समजू लागला. म्हणून संपूर्ण देशात देवाची पूजा करणे व देवाचे नामस्मरण करणे यावर बंदी घातली. हिरण्यकश्यपूला प्रल्हाद नावाचा पुत्र होता. तो मात्र विष्णू भक्त होता. प्रल्हाद सतत नारायण नारायण जप करत असे. अनेकदा समजावूनही भक्त प्रल्हादाने नारायण नारायण जप करणे बंद केले नाही. शेवटी हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला शिक्षा देण्याचे ठरविले. त्यासाठी प्रल्हादाला उंच कड्यावरून ढकलण्यात आले, पण तरीही तो वाचला. नंतर प्रल्हादाला उकळत्या तेलाच्या कढईत टाकण्यात आले, तरीही त्याला काही झाले नाही. शेवटी प्रल्हादाचा वध करण्यासाठी हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिकाची मदत घेण्याचे ठरविले. होलिकेला एक वरदान होता की अग्नी तिचे भस्म करू शकत नाही. म्हणून राजाने होलिकेला सांगितले की तू प्रल्हादाला मांडीवर घेऊन चितेवर बस. त्याप्रमाणे होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन जळत्या चितेवर बसली. प्रल्हाद भगवान विष्णूच्या नामस्मरणात तल्लीन झाला. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने भक्त प्रल्हादाला काहीच झाले नाही, परंतु होलिका त्या आगीत भस्म झाली. तेव्हापासूनच वाईट वृत्ती नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा होऊ लागला. तोच उत्सव होली या नावाने ओळखला जाऊ लागला.